नमस्कार मंडळी, काही दिवसांपूर्वी टपाल खात्याकडून पोस्टाच्या काही योजनांच्या नियमांमध्ये बदल करण्यात आले. त्यामध्ये पोस्टाच्या पीपीएफ योजनेच्या नियमांमध्ये सुद्धा काही बदल करण्यात आले. हे बदल प्रामुख्याने मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद केलं तर लागू होणार आहे. आज आपण बघणार आहोत पोस्टाच्या पीपीएफ योजनेमध्ये नेमके काय काय बदल करण्यात आले आहेत. मंडळी, आत्ताच आपण बघितलं की पीपीएफ योजनेतले हे बदल मुदत पूर्ण होण्यापूर्वी खातं बंद केलं तर लागू होणार आहेत. हे बदल काय आहेत हे समजून घेण्यासाठी आधी आपण पोस्टाच्या पीपीएफ योजनेत मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद केलं तर काय नियम आहेत हे बघणार आहोत आणि ते बघतानाच झालेले नियम समजून घेणार आहोत. पीपीएफ योजनेत मुदतपूर्व खातं फक्त तीन कारणांसाठी बंद करता येतं. नंबर एक, जर पीपीएफ योजनेच्या खातेदाराला किंवा खातेदाराचा जोडीदार किंवा स्पाऊस म्हणजे पती किंवा पत्नीला किंवा खातेदाराच्या मुलांना काही असाध्य रोग किंवा व्याधी जडली तर त्याच्या उपचारांसाठी आवश्यक पैशाची सोय म्हणून खातं मुदतीपूर्वी बंद करता येतं. मात्र त्यासाठी आवश्यक कागदपत्र किंवा बिलं सादर करावी लागतात. नंबर दोन, खातेदार किंवा त्याच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी आवश्यक पैशाची व्यवस्था करण्यासाठी म्हणून खातं मुदत पूर्ण होण्याआधी बंद करता येतं. मात्र या बाबतीत खातेदाराला संबंधित कागदपत्र म्हणजे फी भरल्याची पावती, प्रवेश घेतल्याची पावती सादर करणं आवश्यक असेल. तसंच संबंधित शिक्षणासाठी प्रवेश भारतातील किंवा परदेशातील एखाद्या मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेत घेतलेला असावा, ही सुद्धा एक अट आहे. नंबर तीन, जर खातेदार परदेशात राहायला गेला म्हणजे अनिवासी भारतीय झाल्यास खातं मुदत पूर्ण होण्याआधी बंद करता येईल. मात्र त्यासाठी खातेदाराला पुरावा म्हणून पासपोर्ट, व्हिसा तसंच आयकर विवरणपत्र म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न सुद्धा सादर करावा लागेल. तर मंडळी, खातेदारानं या तीन कारणांसाठी खातं मुदत पूर्ण होण्याआधी बंद केलं तर त्याचा व्याजदरावर काय फरक पडेल यासंबंधी हा नवीन बदल करण्यात आला आहे. त्यामुळे आता बघूया हे बदल काय आहेत ते. सर्वप्रथम पीपीएफ योजनेत खातं सुरू करून पाच वर्ष पूर्ण झाल्यावरच खातं मुदतीपूर्वी बंद करता येतं, त्याआधी कुठल्याही परिस्थितीत बंद करता येत नाही. जर खातं पाच वर्ष पूर्ण झाल्यावर पण मुदत पूर्ण होण्याआधी बंद केलं तर खात्यातील व्याज एक टक्का कमी दराने मिळेल. उदाहरणार्थ, जर खातं नवव्या वर्षी बंद केलं आणि खात्याचा व्याजदर सात टक्के असेल तर खातं बंद केल्यावर मिळणारा व्याजदर सहा टक्के असेल. मात्र पीपीएफ खात्याचा व्याजदर वेळोवेळी बदलतो, त्यामुळे त्या त्यावेळी जो व्याजदर असेल त्यापेक्षा एक टक्का कमी व्याजदर मिळेल. त्यानंतर पीपीएफ योजनेत खात्याची मुदतवाढ घेतली तर ती पाच वर्षांची मिळते. अशी मुदतवाढ घेतल्यावर पाच वर्षांच्या आधी खातं बंद केलं तर नियमित व्याजदरापेक्षा एक टक्के कमी दराने व्याजदर लागू होईल. तसंच मुदतवाढीची पहिली पाच वर्ष पूर्ण केली आणि दुसऱ्यांदा पाच वर्षांची मुदतवाढ घेतली आणि खातं पाच वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर पहिली मुदतवाढ घेतल्याच्या तारखेपासून खातं बंद करण्याच्या तारखेपर्यंत नियमित व्याजापेक्षा एक टक्का कमी दराने व्याजदर मिळेल.
उदाहरणार्थ, खातं दुसऱ्यांदा मुदतवाढ घेतल्यावर दोन वर्षांनी बंद केलं तर पहिल्या मुदतवाढीची पाच वर्ष आणि दुसऱ्या मुदतवाढीची दोन वर्ष अशी एकूण सात वर्ष होतात. त्यामुळे खातेदाराला त्या मुदतवाढीच्या सात वर्षांसाठी नियमित व्याजदरापेक्षा एक टक्के कमी दराने व्याजदर मिळेल. हा जुना नियम होता. मात्र आता नवीन नियमाप्रमाणे पहिली पाच वर्षांची मुदतवाढ संपली की त्याचा विषय संपला. आता दुसऱ्यांदा मुदतवाढ घेतली आणि ती वाढीव मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद केलं तर फक्त तेवढ्याच मुदतवाढीच्या कालावधीसाठी म्हणजे फक्त दुसऱ्या मुदतवाढीच्या कालावधीसाठी एक टक्के कमी दराने व्याज मिळेल. तर मंडळी, हा होता ppf योजनेसंदर्भात झालेला नवीन बदल. तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.